आपण बघतो की महाराष्ट्रामधील पाऊस उघडला आहे आणि विशेष म्हणजे मान्सूनने बहुतांश भारताच्या भागातून माघार घेतली आहे. आता केवळ शेवटचा टप्पा बाकी आहे आणि 15 तारखेपर्यंत म्हणजे पुढच्या 2 दिवसात तोही पूर्ण होईल. म्हणजे मान्सून आता अवघ्या 48 तासात भारतातून संपणार आहे. परंतु आता जसाही नैऋत्य मान्सून संपतो 15 तारखेला, तसा 16 तारखेला ईशान्य मान्सून सुरू होतो आणि मग ईशान्य मान्सूनचा प्रभाव हा दक्षिण भारत, बंगालच्या उपसागराची किनारपट्टी आणि कधीकधी महाराष्ट्राच्या काही भागात हा तयार होत असतो. त्यामुळे नेमकी याचा कसा पुढील अंदाज असेल यावर आपण बघणार आहोत. सध्या आपण मेघगर्जनेचं वातावरण तामिळनाडू, केरळमध्ये बघतो, श्रीलंकेमध्ये बघतो, आंध्र प्रदेशच्याही काही भागात मेघगर्जना आहे. म्हणजे सध्या ईशान्य मान्सूनसाठी अनुकूल वातावरण या भागात तयार होत आहे. GFS मॉडेलनुसार सध्या महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही आहे, परंतु गडचिरोलीच्या काही भागात वातावरण बदललं आहे. आपण बघतो तर 15 तारखेला दक्षिणी राज्यांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. 16 तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. हे वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेपर्यंत पोहोचेल 17 तारखेला. 18, 19, 20 महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज GFS मॉडेलने दिला आहे. मात्र 22, 23 तारखेला जो पाऊस दक्षिणी पट्ट्यात तयार होणार आहे तो महत्त्वाचा आहे. ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो तर विदर्भातून थोडं पावसाला वातावरण निर्माण होऊ शकतं. 15 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून पावसाचा अंदाज निर्माण होतो आहे. यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पावसाचा अंदाज आहे. आपण बघतो की 16 तारखेला देखील कोकण, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा अगदी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकतं. 17 ते 20 फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार नाही. 21 तारखेला थोडं कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. 23 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमजवळ तयार होण्याची शक्यता आहे.
24 तारखेला केरळच्या आजूबाजूने आणि विशाखापट्टणम अशा दोन सिस्टम विकसित होतील. 25 तारखेला देखील आपण बघतो महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीला सुरुवात होईल. 26 तारखेला देखील महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती आहे आणि 27लाही महाराष्ट्रात किरकोळ ढगाळ परिस्थिती. त्यामुळे महाराष्ट्रात जे काही वादळी संकट सुरुवातीला दाखवलं गेलं ते आज ECMWF मॉडेलने देखील नाकारलं आहे. आणि याचं मुख्य कारण मान्सूनचा जो प्रभाव आहे तो महाराष्ट्रातला संपलेला आहे, कोरडं वातावरण झालेलं आहे आणि त्यामुळे यदाकदाचित हा पाऊस पुढील अंदाजामध्ये काही बदलतो का हे आपण बघत राहणार आहोत. आपण जर 20 तारखेपर्यंत महाराष्ट्रातला अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये किरकोळ ढगाळ परिस्थिती आणि थोडं दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. 20 तारखेपासून पुढे 27 तारखेपर्यंत आपण जर अंदाज बघितला तर महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी जो भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं होतं ते कमी झालेलं आहे. सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये हे वातावरण राहणारे. उर्वरित महाराष्ट्रातला त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. उद्या 14 तारखेला केवळ चंद्रपूर, लातूर, सोलापूर याच्या पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज आहे, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या दक्षिणी भागामध्ये. 15 तारखेला अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव किंवा पुणे, सातारा या भागात, त्याचबरोबर सातारा ते सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये थोडं 15 तारखेला पावसाचं वातावरण अधिक असण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्येही वातावरण तयार होऊ शकतं. त्यामुळे 15 तारखेला थोडी काळजी घेण्याची गरज आहे, स्थानिक वातावरण आहे. 16 तारखेला थोडं पालघर, ठाण्यामध्ये किंवा नाशिक ते पुणे, अहिल्यानगरमध्ये या दरम्यान पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता मॉडेलने दाखवली आहे. 17 ते 20 महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. 21 तारखेला सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, दक्षिण पुण्यामध्ये पावसाचा मोठा अंदाज आहे. सोलापूर दक्षिणला देखील 21 तारखेला रात्री उशिरा पावसाचा अंदाज आहे. पावसाचा अंदाज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूरमध्ये 22 तारखेला देखील आहे. 23-24ला वातावरण कमी होतं आहे, परंतु पुन्हा सिंधुदुर्गमध्ये 25 तारखेला पावसाचा अंदाज आहे. आपण बघतो की शेवटी अवकाळी जसंही मान्सूनचं वातावरण संपलं आणि अवकाळी पावसाचा जो काही प्रभाव महाराष्ट्रामध्ये तयार होण्याची शक्यता होती ती देखील आता मावळली आहे. त्यामुळे सर्वसाधारण पाऊस महाराष्ट्रात होणार आहे. अतिवृष्टी किंवा अतिमुसळधार पाऊस, मुसळधार पाऊस महाराष्ट्रात होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार चिंता करण्याची गरज नाही, धोका टळलेला आहे.
खास करून सांगली, सोलापूर या भागामध्ये द्राक्ष बागायतदार असल्यामुळे या ठिकाणी येणारं अवकाळी पावसाचं वातावरण किंवा ईशान्य मान्सूनचा प्रभाव हा थोडा घातक ठरला असता. आता पाहता आपल्याला या ठिकाणचं संकट टळलं आहे असं दिसतंय. त्यामुळे अवकाळी पावसाचा जो प्रभाव महाराष्ट्रावर तयार होणार आहे तो अतिशय किरकोळ असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जायची गरज नाही. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात होऊ लागला आहे. त्यामुळे एकूणच हवामान बदलतंय आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होत आहे. याही ठिकाणी बाष्प आहे. त्यामुळे यातून भविष्यामध्ये एक अरबी समुद्रात या पट्ट्यामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आणि या भागातही कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे थोडं सातारा जिल्ह्यामध्ये तयार झालेलं आहे. थोडी ढगाळ परिस्थिती सिंधुदुर्गमध्ये आहे. महाराष्ट्रात उर्वरित भागात कुठेही पावसाळी वातावरण नाही आहे. आपण बघतो की किनारपट्टी भागात मात्र आपण बघतो केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, रायलसीमा, अगदी तेलंगणापर्यंत किंवा इकडे उरिसा, छत्तीसगड, झारखंडपर्यंत पावसाचं वातावरण आहे. त्यामुळे थोडं दक्षिणी पट्ट्यामध्ये मग यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात एखाद्या ठिकाणी रात्री वातावरण तयार होऊ शकतं, परंतु फार परिणाम त्याचा होईल असं वाटत नाही. आपण जर वीकली मॅप बघितला म्हणजे 8 तारखेपर्यंतचा, तर आता थोडं नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पाऊस झाला आहे या आठवड्यामध्ये आणि थोडा परभणी आणि नांदेडमध्ये झालेला आहे. बाकी महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नव्हतं आणि जळगाव जिल्ह्यामध्ये तर या आठवड्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या पावसाची नोंद झालेली नाही. त्यामुळे या ठिकाणी थोडं प्लस मायनस आकडे दाखवले असले तरी हा काळ तसा बिगर मोसमी आहे. जरी मान्सून असला तरी फार पाऊस या काळात होत नाही. आणि आपण बघितलं मान्सूनमध्ये 108.7% पाऊस आपल्याला महाराष्ट्रामध्ये नोंदला गेला आहे. त्यानंतर आता ह्या 8 दिवसामध्ये.